उपास आणि राजगिरा याचं एकदम हिट कॉम्बिनेशन कसं? कारण बघा, आता श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावणी सोमवार, श्रावणी शनिवार, श्रावणी शुक्रवार असे अनेक उपास सुरू होतात आणि मग सुरुवात होते ती ॲसिडिटीची, जळजळ, पोट डब्ब वाटणं. उपास तर करायची खूप इच्छा होते पण ॲसिडिटीमुळे तेव्हा आपल्याला तो सहन होत नाही. मग अशा वेळी काय करायचं, तर अशा वेळी राजगिऱ्याचा उपयोग करायचा. आपण म्हणतो ना, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ, तशी ही युक्ती वापरायची की राजगिरा इतका पौष्टिक आहे की त्याने तुमची ॲसिडिटी कमी होते, प्लस त्यामुळे तुमची शुगर वाढत नाही, लो फायबर आहे त्यामुळे तुमचं वजन देखील वाढत नाही आणि तुम्ही उपासाच्या दिवशी सुद्धा एकदम ताजेतवाने राहता. त्याचा उपमा करू शकता, दुधामध्ये घालून राजगिरा घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे राजगिऱ्याचे दाणे आहेत ते तुमच्या शरीरात वाढलेलं ॲसिड आहे ते तुमचं ॲब्झॉर्ब करतात, प्लस तुम्हाला क्विक एनर्जी देतात. मग साबुदाण्याला उत्तम ऑप्शन काय आहे तर ते राजगिरा. उपासाला राजगिऱ्याचा वापर करून बघा आणि ॲसिडिटी कमी झाली का तुम्हाला हे आम्हाला कमेंटमधून कळवा.